अंगणवाडीसेविका होणार आता शिक्षिका, पंधरा हजार मानधनवाढ, जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या वाढणार, सेविका खुश. आदिती तटकरे म्हणाल्या, लवकरच प्रशिक्षण एक जून. अंगणवाडीसेविका ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडीसेविका होणार आता शिक्षिका, वर्षाच्या प्रति प्रशिक्षणाचे बंधन, प्रशिक्षणानंतर चिमुकल्यांना सेविका देणार अध्यापनाचे धडे, झेडपी शाळाची पटसंख्या वाढणार. सोलापूर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी राज्याच्या शालेय शिक्षण विभाग दोन हजार पंचवीस सव्वीसपासून करणार आहे. अंगणवाडी व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम नवीन असणार आहे. त्यासाठी प्राथमिक शाळांमधील पहिलीला शिकविणाऱ्या शिक्षकांचे प्रशिक्षण होणार आहे. तर अंगणवाडीसेविका देखील कार्यशाळेच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार चिमुकल्यांना अध्यापन कसे करायचे, मुलामध्ये शाळेची गोडी कशी वाढवेल या दृष्टीने प्रशिक्षण देण्यात जाणार आहे. राज्यात एकात्मिक बालविकासाच्या पाचशे त्रेपन्न प्रकल्पांतर्गत एक लाख दहा हजार पाचशे छप्पन अंगणवाड्या आहेत. त्या अंतर्गत सव्वा लाखापर्यंत सेविका कार्यरत आहेत. त्यापैकी इयत्ता बारावी उत्तीर्ण अंगणवाडीसेविका पहिल्या टप्प्यात प्रशिक्षण दिले जाणार आहे. बारावी उत्तीर्ण सेविकांना सहा महिन्याचे तर दहावी उत्तीर्ण सेविकांना एक वर्षाचे बालशिक्षण प्रशिक्षण दिले जाणार आहे. दरमहा दरम्यान आता नवीन शिक्षण धोरणानुसार अंगणवाड्यामधील चिमुकल्यांच्या शिक्षणात पालकांनाही सहभागी करून घेतले जाणार आहे. अंगणवाडीत दाखल तीन वर्षाच्या विद्यार्थ्यांचा सहा वर्षापर्यंत भावनिक, सामाजिक, बौद्धिक विकास होईल असे खेळ व कलांना प्राधान्य देण्यात आले आहे. तीन ते सहा वर्ष वयोगटात अंगणवाड्यामधील विद्यार्थी अक्षर, आकार, अंक ओळख, शब्दाचे उच्चार, मुळाक्षरे शिकतील या दृष्टीने सेविका अध्यापन करतील. मनोरंजनातून शिक्षण यावर अधिक भर राहणार असून चिमुकल्यांमध्ये शब्दाबद्दलची गोडी निर्माण व्हावी आणि ती कायम टिकावी यालाही प्राधान्य आहे. या दृष्टीने अंगणवाडीसेविका कार्यशाळामधून प्रशिक्षण दिले जाणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणात अंगणवाडीची भूमिका शिक्षका म्हणूनच राहणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या वाढणार मदत होईल अशा त्यामागील हेतू आहे. चिमुकल्यांना अध्यापन करायचे कसे?
अंगणवाड्यामध्ये दहावी आणि बारावी सेविका आहेत, त्यात सर्वांना एकाच पातळीवर आणून अंगणवाड्यामधील छोट्या व मोठ्या गटात अध्यापन कसे करायचे याचे प्रशिक्षण घ्यावे लागणार आहे. त्यासाठी बारावी उत्तीर्ण सेविकांना नवीन धोरणातील बदलाचा सहा महिने ऑनलाईन अभ्यास करावा लागणार आहे. दहावी उत्तीर्ण सेविकांना त्यासाठी एक वर्षाचा कालावधी देण्यात आलेला आहे. तो अभ्यास कसा करायचा, त्यात चिमुकल्यांना अध्यापन करण्यासंदर्भातील कोणते घटक आहेत यावर डायटकडून कार्यशाळा घेतल्या जाणार आहेत. त्या अभ्यासक्रमावर सर्व सेविकांना बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करावा लागणार आहे. आतापर्यंत झाल्या दोन कार्यशाळा. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत अंगणवाड्यामधील छोट्या व मोठ्या गटाच्या स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. तो चिमुकल्यांना शिकवताना कसा यावर अंगणवाडी सेविकांना बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा आहे. त्या संदर्भात डायटकडून आठ कार्यशाळा घेतल्या जाणार असून आतापर्यंत दोन कार्यशाळा झाल्या आहेत. जितेंद्र साळुखे, प्राचार्य, जिल्हा परिषद व प्रशिक्षण संस्था, डायट, सोलापूर.